Hey guys, welcome back to my new vlog. आणि आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस, तर आपल्याला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आजपासून पुढचे नऊ दिवस खूप मजेचे राहणार आहेत तुमच्या लाईफमध्ये, कारण की नवरात्रीमध्ये सगळीकडे एकदम भारी असा माहोल असतो. देवींचे जागरण, गरबा वगैरे खूप एन्जॉय चालतो गावांमध्ये, शहरांमध्ये. आपल्याला जिथे जायला मिळेल तिथे आपण जाऊ. मी गावाकडे गेलेलो नसल्यामुळे गावाकडचे नवरात्र मी तुम्हाला नाही दाखवू शकत, पण आपण मुंबईमध्ये राहून ट्राय करू इकडच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या मंडळांना जाऊन भेट देण्याचा आणि तिथलं डेकोरेशन वगैरे काही असेल नसेल ते सगळं तुम्हाला शेअर करण्याचा. आज पहिला दिवस असल्यामुळे आजपासून तर काही नसेल इतकं खास, आणि आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, येत्या काही व्लॉग्समध्ये आपण नक्कीच आपण त्या त्या ठिकाणी जाऊन एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला दाखवेल मी मुंबईची नवरात्र कशी असते, गरबा वगैरे कसा असतो, काय असतो. जर आणि मोस्टली तर गरबा वगैरेला आपल्याला एंट्री भेटली पाहिजे, कारण की खूप ठिकाणी पासेस वगैरे असतात, तर भेटली तर ठीक आहे, नाहीतर मग आपल्याला. तर आजच्या ब्लॉगमध्ये आज आपण करणार आहोत स्टडी चॅलेंज. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत मी जस्ट अभ्यास करणार आहे आणि डायरेक्ट संध्याकाळी आपण वापस भेटणार आहेत, कारण मला स्टडी चॅलेंज केल्याशिवाय माझं हे पोर्शन संपणार नाही. आणि हे लास्ट इयर असल्यामुळे या लास्ट इयरमध्ये थोडंसं पण कॉम्प्रोमाइज केलेलं चालणार नाही, त्यामुळे मला थोडा अभ्यास स्ट्रिक्टली करावा लागेल. तर पहिले जातो मी आता जेवण वगैरे करतो आणि मग बसतो अभ्यासाला. सो गाईज, जेवण वगैरे झालं, आता बसतो अभ्यासाला. आणि मला मिनिमम आज तीन तासच्या वर तरी स्टडी करायचा आहे, because portion संपलं नाही तर सेकंड ड्युटीमध्ये अभ्यासाला काहीच राहणार नाही. त्यामुळे आपल्याला डेली तीन तास तरी रुटीन फॉलो करावं लागेल अभ्यासासाठी. चला भेटू आपण संध्याकाळी. सो गाईज, जस्ट आता उठलो झोपेतून, कारण मी अभ्यास करता करता झोप लागत होती, त्यामुळे मी झोपून गेलो होतो आणि जस्ट आता उठलोय, वापस बसलो आता लॅपटॉपवर, करतो आता थोडंफार काम जे बाकी पेंडिंगचं आणि काय स्टडी वगैरे जे रिवाईज करायचं असेल करतो. आणि मग आपण जाऊ रात्री जेवायला. जेवण झाल्यानंतर मग आज आपला आज आपला शेड्यूल खूप बिझी होता, त्यामुळे आपण कुठे शूट करू नाही शकलो. आणि बघू आज जर बाहेर जाता आलं तर आज आपण बाहेर जाऊ कुठेतरी फिरायला मस्त ठिकाणी आणि तुम्हाला दाखवू. तर मित्रांनो, जसं माझं लॅपटॉपवरचं काम वगैरे संपलं तसं मी वर्कआउट स्टार्ट केला. वर्कआउट करून मी फ्रेश वगैरे झालो. जेवण केल्यानंतर मग आपण जाऊ फिरायला आणि अजून माहीत नाही कुठे जायचं फिरायला, पण आपण नक्की जाऊ फिरायला. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालं आता आणि आता जस्ट निघालोय काळा घोडा एक्सप्लोअर करायला. काळा घोड्याची लोकेशनमध्ये आता जाऊ आणि बघू तिथे काय काय पाहण्यासारखे आहे. आता रात्रीच्या वेळेस तर मला नाही वाटत जास्त काय असेल पाहण्यासारखं, बट आपण जाऊ, एक्सप्लोअर करू. तुम्हाला पण दाखवतो तिथलं काय नेसेसरी काय काय पाहण्यासारखी जी गोष्ट आहे, किंवा मग त्या साईडला किती भारी भारी कोणते कोणते खाण्यासाठीचे चांगले हॉटेल्स आहेत वगैरे दाखवतो तुम्हाला. बाकी मुंबईची नाईट लाईफ आपण खूप सारे एक्सप्लोअर करतोय. तर आता आपण जाऊ ओव्हल ग्राउंडच्या सेंटरमधून. फक्त गेट बंद नको पाहिजे म्हणजे झालं. I think चालू आहे, कारण की मुलं पण येत आहे ना. क्लॉक टावर आज बंद आहे है ना?
बंदच असत.
नाही, लाईट वगैरे चालू असतं ना
चालू. पण बेल वाजते पंधरा मिनिटं.
भाई. चालू आहे मस्त ओव्हल ग्राउंड वगैरे सेंटरमधून चाललोय आता. किती एकरमध्ये असेल हे ग्राउंड? चार पाच? नाही नाही, जास्त जास्त जास्त.
चार दहा एकर.
दहा नाही रे भाऊ, बावीस, वीस बावीस, वीस बावीस एकर मधलं ग्राउंड आहे.
वीस वीस
खूप मोठं ग्राउंड आहे तसं पाहायला गेलं तर. आणि ते आपण त्या आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवलं ते हायकोर्ट, क्लॉक टावर, तिकडे मुंबई विद्यापीठ. आपण मोस्टली ना डे लाईफच शूट करत जाऊ, कारण की नाईटला एवढा खास चा- अं, म्हणजे शूट नाही होते, कॅमेरा वगैरे खराब आहे तर. बाकी तुम्ही पाहू शकता हायकोर्टची लाईटिंग, इकडे मुंबई विद्यापीठ. मस्त जेवण वगैरे झाल्यानंतर असं पण फिरावं लागतं, त्यामुळे चला आज लेट ब्लॉग सुरू केला असं पण, तर जाऊ म्हटलं येऊ काळा घोडा फिरून.
युट्यूबला पण शॉर्ट्स असतात ना, मला वाटलं ते
तर आता आलोय, कोणती गल्ली? हा गल्ली कोणती आहे?
कुठली गल्लीचं नाव थोडी आहे.
<laughs>
फ्लोरा फाउंटेन आहे त्या साईडला.
झोडियाक. एकदम मस्त वाटतंय फिरत फिरत. कलकी ब्रँड नवीन शोरूम आहे का?
हम्म ते रिनोव्हेशन चालू आहे.
ज्या गल्ल्या मी पण पाहिलेल्या नाही आज त्या पण मी म्हणजे एक्सप्लोअर करतोय मुंबईमधल्या, खास करून चर्चगेट साईड. अनिता डोबरे.
आलो आता आम्ही जस्ट काळा घोडा एंटरिंग पॉइंट. सँडलर बघितलं का मध्ये किती भारी आहे. खैबर हे काय
रेस्टॉरंट आहे.
रेस्टॉरंट. चला आलोय आता काळा घोडा. बाकी पाहू शकता तुम्ही काळा घोडा आणि त्याच्याच ऑपोजिटला आहे मस्त वेस्ट साईड मॉल, जिथे तुम्ही नवीन नवीन ब्रँडेड कपडे वगैरे काही अजून फुटवेअर्स वगैरे त्या शोरूममध्ये जाऊन तुम्ही मस्त एक्सप्लोअर करा. भारी भारी कपडे वगैरे तुम्हाला घ्यायला भेटतील तिकडे. हा सगळे माहोल आहे इथला. बाकी रिनोव्हेशनमध्ये, अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये बिल्डिंग बाकीच्या. चला बाकी आपण अजून बघू बाकीचे जेवढे पण इथले रेस्टॉरंट वगैरे चांगले चांगले ते तुम्हाला दाखवतो. शंतनू निखिल काय हॉटेलचं नाव आहे
क्लब आहे हा वन फोर्टी.
भाई? आत आतमधलं
हे नाही ते वर.
अच्छा वर क्लब आहे असं. बाकी हा एरिया भारी पण हं.
हम्म, तू आला नाही का? दोन वर्ष झाले ना मुंबईत, अजून आलं.
अरे मी फिरलोच नाही मुंबई, मुंबई एक्सप्लोरच केली नाही, जस्ट आता करतोय. बाकी इकडचा एरिया भारी पण वाटतंय की कुठेतरी बाहेर आलोय फिरायला. इकडे शूट्स होता का काही? कारण की मी खूप ॲडव्हर्टाईज मध्ये बघितले ही गल्ली.
ऍड ॲड मूवी शूट
मोस्टली ही जी ही जी गल्ली ना ती तुम्हाला ॲडव्हर्टाईज मध्ये काही नवीन नवीन ठिकाणी शूट्स झालेले. बाकी एकदम भारी आहे, डेकोरेट वगैरे केलंय मस्त, लाईट्स वगैरे. वा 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 वा. व्हाईट हाऊस सुवासा. इकडे जायचं की इकडे जायचं? बस संपलं.
झालं असंच आहे बघ.
वा बाकी मेंटेन केलंय रे इकडे,
हा
मेंटेन केलंय म्हटलं इकडचं एरिया.
हा रेस्टॉरंट कॅफेज आहेत ना सगळे.
वाव तर पाहू शकता तुम्ही, हा एरिया खूप भारी वाटला पाहून. आणि तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आता आपण जाऊ रूमकडे. थोडं रूमकडे जाता आता जर एक्सप्लोअर करायला भेटलं काय अजून नवीन तर ते पण तुम्हाला दाखवतो.
आयफोनची केबल आहे का? जाऊन काय करतो ते डे मध्ये जायचं.
Art gallery, Jehangir art gallery. एखाद दिवस येऊ मस्त सकाळी एक्सप्लोअर करू. बाकी ऐकलं असेल तुम्ही जहांगीर आर्ट गॅलरी वगैरे, म्हणजे तिकडे व्यवस्थित मॉन्युमेंट असतील का मध्ये?
मॉन्युमेंट नाही.
छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय रात्रीच्या वेळेस बंद होऊन जाते यार ते. आपण सोबतच एक दिवस Jehangir college sorry Jehangir art gallery आणि शिवाजी महाराजांचं वस्तू संग्रहालय नक्की पाहायला येऊ. मे बी नेक्स्ट येणाऱ्या पुढच्या आठवड्यातच आपण तिथे शूट करू, ते व्लॉग शूट करू आणि तुम्हाला पाहायला भेटेल लवकरच. जस्ट आम्ही आलोय आता बाळासाहेब ठाकरेंच्या चौकामध्ये. बाळासाहेब ठाकरेंचं स्मारक आहे तिथे. या चौकामध्ये आम्ही आलोय आणि आता इथून आपण जाऊ रूमकडे, कारण की जास्त पायी फिरायला पण मजा नाही येत रे मुंबईत. पायी फिरायला आहे ना म्हणजे बोर होऊन जातो माणूस फिरून फिरून, आणि एक्सप्लोअर पण नाही करतात व्यवस्थित, का नाही?
नाही, उलट चालत तुम्हाला जास्त एक्सप्लोअर करता येतं मुंबईमध्ये. असे स्ट्रीट्स वगैरे, जुने एन्शियंट बिल्डिंग वगैरे हे बघायला येतं. चालत खूप भारी आहे उलट फिरायला. हे बाईकवर तू मेन रोडवरनं जाशील, गल्लीत मध्ये थोडी थोडी माहिती आहे काय आहे काय नाही.
अच्छा, <laughs>
हा हुशार. चालत खूप मस्त आहे, पण ते दिवसामध्ये तुला ॲस्थेटिक व्हर्जन भेटून जाईल जरा थोडं.
ते पण ते पण बरोबर आहे.
म्हणजे
चालत पण आपण एक्सप्लोअर जास्त करू शकतो जसं भाई म्हणतोय तसं, बट एकच येतोय लवकर टायर्ड होऊन जातो ना, मग मन होत नाही माझं फिरायचं जास्त. Balasaheb Thackeray one of the best man in the Maratha history.
Museum, cafe, theatre.
पण आपल्याला माहित नव्हतं ना एवढं की म्युझियम वगैरे जायला भेटेल, कुठे कुठे जावं लागतं, काय काय करावं लागतं.
आहेत ते.
आता आपण नक्कीच जाऊ. हे पण जाता येतं का इथे?
हा, इथे हा दुसरा आहे म्युझियम, सेम पेंटिंग वगैरे आहे तिथं पण.
काय आहे?
अं, म्हणजे थोडं हँडक्राफ्ट, साडी, टेक्स्टाईल सगळं, म्हणजे ऑल मिक्स आहे तिथं.
बरोबर बरोबर,
फक्त पेंटिंग्स आहे तर सगळ्या टाईप.
मस्त वाटतंय बिल्डिंग, बघू शकता तुम्ही. आपण जाऊ एखाद दिवस मस्त. National gallery of modern art. Oh wow.
आतमध्ये जाऊ आपण एक दिवशी, त्याच्या एक्सप्लोअर करू. आणि
म्हणजे मुंबईमध्ये नवीन नवीन आलेले असतात ते इथंच जातात पहिल्यांदा. तो आता लेट चाललाय.
आर्ट, अरे मला दोन वर्ष झाले मुंबईमध्ये, आता तिसरं वर्ष चालू आहे. मी कधीच एवढा फिरलो नाही आणि आता जस्ट फिरायला लागलो तर त्यावेळेस कळायला लागलं की आपण खूप ठिकाणी फिरू शकलो असतो. जवळजवळचेच ठिकाणं मी फिरलेलो नाही अजून. आता आपण
जवळच म्हणजे हा पाचशे मीटर मधले लायब्ररी, म्युझियम ह्याला माहित नाही.
तेच पाचशे मीटरच्या आसपासच मला माहीत सुद्धा नाही, मी तपास सुद्धा नाही काढला. पण आता आपण नेक्स्ट येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपण एक्सप्लोअर करू या, या, या सर्व ठिकाणी आणि तिथे जाऊन आपण ब्लॉग शूट करू. जर परवानगी परवानगी असते ना मध्ये,
कॅमेरा सर्टन मुमेंटवर नाही अलाउड I guess.
Okay, camera तर अलाउड नसेल बट आपण ट्राय करू, जेवढं रेकॉर्ड करता येईल तेवढं रेकॉर्ड करू. आणि नेक्स्ट येणाऱ्या ब्लॉगमध्ये आपण नक्कीच तुम्हाला दाखवू इकडचे जेवढे पण म्युझियम वगैरे आहेत ते एक्सप्लोअर करून तुम्हाला दाखवू. तर चला मित्रांनो, जस्ट आता पाऊस पण यायला सुरू झाला आहे आणि आता बरं झालं आम्ही रूमच्या जवळ आलो आहे. आता रूमवर जातो आणि मग व्हिडिओ वगैरे एडिट करतो. सो फायनली मित्रांनो जस्ट पोहोचलो आता रूमवर आणि आता करतो ब्लॉग एडिट. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. I hope you guys enjoy this video. See you till the next time. Bye bye.